ताम्हिणी घाटातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यात पिंपरी चिंचवड येथील स्वप्नील धावडे या तरुणाने ताम्हिणी घाट येथील धबधब्यात पोहण्यासाठी उडी मारली, मात्र जोरदार प्रवाहात वाहून तो गेला. या घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओही आता समोर आलाय. या तरुणाचा तातडीनं शोध घेण्याचा प्रयत्न करूनही तो सापडला नाही. आता अखेर त्याचा मृतदेह सापडलाय. स्वप्नील धावडे असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. हा तरुण आपल्या जिममधील बत्तीस जणांच्या ग्रुपसोबत दोन दिवसांपूर्वी ताम्हिणी घाटात फिरण्यासाठी गेला होता, अशी माहिती पौड पोलिसांनी दिली. ताम्हिणी घाटात गेलेल्या स्वप्नील धावडेने पाण्यात उडी मारल्यानंतर तो जोरदार प्रवाहात बेपत्ता झाला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तो धबधब्यात उडी मारताना दिसताय, परंतु या पाण्यात तो प्रवाहासोबत वाहून गेला. यात तो बचावासाठी बरेच प्रयत्न करताना दिसत आहे, मात्र पाण्याचा प्रवाह इतका वेगात होता की तो वाहून गेला. आज त्याचा मृतदेह मुळशी रेस्क्यू टीम आणि पौड पोलिसांना मिळाला. लोणावळ्याच्या घटनेनंतर मुळशी तालुक्यातील पौड येथील घटनेचा लाईव्ह व्हिडिओही समोर आलाय. वेगवेगळ्या घाटवाटांचे व्हिडिओ पावसाळा आला की मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. ते पाहून अनेक हौसे नवशे पर्यटक या ठिकाणचा शोध घेत आहेत. प्रत्यक्षात ह्या ठिकाणी अत्यंत दुर्गम भाग आहे. धोकादायक ठिकाणी सेल्फी नकोच. जास्त पाऊस असल्यास धबधब्यांचा मोह टाळा. दारू पिऊन धागडधिंगा टाळा. प्रशासन आणि स्थानिक यांना सहकार्य करा, असं आवाहन पौड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज कुमार यादव यांनी केली आहे.